नमस्कार मंडळी. डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील आज ऐकूया भाग 7वा. कुमारी कल्पना विठ्ठल मोडक उर्फ सौ भाग्यश्री प्रकाश फाटक यांच्यावरच्या या लेखाचं वाचन केलं आहे Suvarna Bodas यांनी. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता शेअर मार्केटही कळे, असं ब्रीदवाक्य घेऊन गेली जवळजवळ 25 वर्ष शेअर मार्केट या क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व निर्माण करणाऱ्या अशा शेअर मार्केटची आजी म्हणजेच सौ भाग्यश्री फाटक या आपल्या मिरजेच्या माहेरवाशीण आहेत बरं का. सुमारे 25 वर्षांपूर्वी हे क्षेत्र खूपच वेगळं मानलं जायचं, म्हणून भाग्यश्री आजींचं विशेष कौतुक. त्यांनी गेल्या 10-12 वर्षात मार्केट आणि मी या ब्लॉगद्वारे शेअर बाजाराविषयी नियमितपणे ब्लॉग लिहिलेत. यूट्यूबर झालेल्या भाग्यश्री आजींचे आज 1,21,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. त्यांचा व्हिडिओ रीच अनेक लोकांपर्यंत जातो. यूट्यूबनं त्यांना सिल्वर प्ले बटन देऊन सन्मानित केलं आहे. आतापर्यंत 70पेक्षा जास्त ठिकाणी विविध माध्यमांद्वारे म्हणजे BBC, आज तक अशा न्यूज चॅनेल तसंच पैसा पाणी धन अशा सोशल प्लॅटफॉर्म्सवर अनेक पॉडकास्ट मुलाखती घेण्यात आल्या आहेत. जे शेअर मार्केट बघत असतात किंवा ज्यांना शेअर मार्केटविषयी माहिती आहे त्यांना सौ भाग्यश्री फाटक हे नाव सुपरिचित आहे. रोज मार्केट सुरू होण्याआधी सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता त्यांच्या मार्केट आणि मी या मराठीतील यूट्यूब चॅनेलवर नमस्कार मी भाग्यश्री फाटक या वाक्यानं सुरुवात होऊन त्या दिवशीच्या मार्केटचा लेखाजोखा दिला जातो आणि हे काम नित्यनियमानं त्या करत आहेत. आज त्यांचे अनेक व्हिडिओ आहेत. मार्केटचा श्री गणेशा या नावानं मार्केटविषयी शिक्षण देणारी प्लेलिस्ट आहे. यामध्ये 180 व्हिडिओ आहेत. भाग्यश्री आजी आहेत 70 पार केलेल्या ज्येष्ठ नागरिक, तरीही तंत्रज्ञानाला आपलंसं करून शेअर मार्केटविषयी मराठी लोकांना योग्य माहिती मिळावी या अत्यंत प्रामाणिक हेतूनं त्या हे काम अविरतपणे करत आहेत. बघूया या सगळ्याची सुरुवात कशी झाली. सौ भाग्यश्री आजी यांचं माहेर मिरजेत. त्यांचे वडील रेल्वेमध्ये नोकरीला होते. हे सगळं कुटुंब काही काळ वेणाबाई मठाजवळच्या जोशीवाड्यात आणि नंतर किल्ल्यात आणि मग नंतर वैद्य आडिवरेकर वाड्यात राहायचं. लहानपणापासूनच भाग्यश्री आजी अभ्यास, वक्तृत्व यात अत्यंत हुशार आहेत. त्यांचं शिक्षण मिरज हायस्कूलमधून झालं आणि 7वीमध्ये असताना त्या 6वीच्या मुलांचे क्लास घ्यायच्या.
पुढे चिंतामणराव कॉमर्स महाविद्यालयातून फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन मिळवत BCom केलं. त्यानंतर लॉसाठी ॲडमिशन पण घेतली, पण त्या दरम्यान त्यांचं लग्न झालं. लग्न होऊन त्या ठाणे इथल्या फाटकांची सासूरवाशीण झाल्या. ठाण्याला फाटक घराणं शास्त्रीय संगीतासाठी प्रसिद्ध, त्यामुळे लॉ तर त्यांनी पूर्ण केलाच, पण त्या सासऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली संगीत विशारद आणि तबला विशारदही झाल्या. त्यानंतर आपली दोन छोटी मुलं सांभाळत त्यांनी गायन क्लास, साड्या विक्री, आंबे विक्री, स्टील भांडी विक्री असे संसाराला हातभार लावण्यासाठी अनेक उद्योग केले. त्या इतक्या शिकल्या होत्या की त्या काळी सहज कुठेही चांगल्या पगाराची नोकरी त्यांना मिळाली असती, पण मुलांना पाळणाघरात ठेवून त्यांना हे करणं मान्य नव्हतं. मग स्वतःचा मुलगा 2.5 महिन्याचा असताना त्यांनी LIC agent म्हणून काम सुरू केलं. ऑफिसमध्ये त्या तान्ह्या बाळाला घेऊन जाऊन काम करायच्या. मग काही वर्ष मुलुंड कॉलेजमध्ये शिकवण्याचं काम त्यांनी केलं. त्यानंतर यथावकाश मुलं मोठी झाली तेव्हा भाग्यश्री आजींना जरा मोकळा वेळ मिळू लागला. मग एका कारणानं शेअर मार्केटशी त्यांचा संबंध आला आणि हे क्षेत्र त्यांना अत्यंत आवडायला लागलं. साधारण 25 वर्षांपूर्वी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणं म्हणजे सट्टा खेळणं समजलं जायचं. मराठी माणूस शेअर मार्केटपासून दूर होता, कारण योग्य मार्गदर्शन नाही, भांडवल नाही आणि रिस्क घेण्याची तयारी नाही, पुन्हा घरच्यांचा विश्वास नाही. हे सगळं दृश्य भाग्यश्री आजींनी पाहिलं आणि निश्चय केला की मराठी माणसाला याविषयी योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. त्यावेळी शेअर मार्केटची माहिती मराठी किंवा हिंदीतून देणाऱ्या दूरदर्शन वाहिन्या नव्हत्या. इंटरनेटचा प्रसार कमी प्रमाणात होता. सगळ्यांकडे स्मार्टफोन नव्हते, त्यामुळे मार्केटमधले व्यवहार ऑनलाईन करता येत नव्हते. सगळ्या गोष्टी या ब्रोकरमार्फत केल्या जायच्या. भाग्यश्रीताईंनी एका ब्रोकरच्या ऑफिसमध्ये जाऊन शेअर मार्केटमधले व्यवहार करायला सुरुवात केली. तिथं त्या पूर्ण अभ्यास करून जायच्या आणि मगच गुंतवणूक करायच्या. पहिल्यांदा याची सहकाऱ्यांनी चेष्टा केली, पण नंतर त्यांना लक्षात आलं की या सांगतात तसा हा शेअर वाढतोय, कमी होतोय. त्या काळी शेअर मार्केटमधले व्यवहार दलाल स्ट्रीटवरून केले जायचे, पण तिथे पण जाऊन त्या आल्या. रोज सकाळी बातम्या बघणं, विविध राष्ट्रीय आणि जागतिक घडामोडींचा आढावा घेऊन शेअर मार्केटविषयी माहिती सांगत आणि ज्याचा फायदा अनेक लोकांना व्हायला लागला. हे सगळं घरातली सगळी जबाबदारी योग्य रीतीनं पार करत त्या करत होत्या.
स्वयंपाकघरात खास त्यांनी TV लावून घेतला होता. मार्केट ओपन झालं की ते ऐकत ऐकत काम करायचं असं सुरू होतं. दरम्यान इंटरनेट आलं, ब्लॉग सुरू झाले. मग त्यांनी मार्केट आणि मी हा पहिला वहिला मराठीतून स्टॉक मार्केट आणि इन्व्हेस्टमेंटविषयी माहिती देणारा ब्लॉग लिहायला सुरुवात केली, ज्यातून त्यांनी लोकांना शेअर साक्षर करण्याची मोहीम सुरू केली. शेअर मार्केट म्हटलं तर नोकरीसारखं आहे, पण तिथं बॉस नाही कोणी. हां, पण तुमचा अभ्यास, तर्कशक्ती, योग्य निर्णय योग्य वेळी घेण्याची क्षमता अत्यंत महत्त्वाची. सत्कार झाला तरी तुमचा आणि धिक्कार झाला तरी तुमचाच. चटके बसतील, पण प्रत्येक वेळी हे होता कामा नये. चुकांमधून शिकलं पाहिजे. सर्वंकष अभ्यास करून आपली तत्व, नीतिमूल्य ठरवूनच मार्केट करावं असे सल्ले त्या प्रत्येक इन्व्हेस्टरला कायम देतात. पुढे मुलाच्या सल्ल्यानं आणि मदतीनं त्यांनी यूट्यूब चॅनलची सुरुवात केली. त्यात त्या स्टॉक मार्केटविषयी मराठीतून मार्गदर्शन करू लागल्या. मराठीतील हे शेअर मार्केटविषयीचं पहिलंच यूट्यूब चॅनेल ठरल्यानं ते प्रचंड लोकप्रिय झालं. मुलाच्या सल्ल्याप्रमाणे टार्गेटेड ग्रुप आणि मार्केटची गरज ओळखून रोज सकाळ संध्याकाळ त्या व्हिडिओ अपलोड करू लागल्या. हे सर्वच वयोगटातील लोकांना खूप आवडू लागलं आणि बघता बघता सौ भाग्यश्री फाटक सगळ्यांच्या लाडक्या शेअर मार्केटच्या आजी बनल्या. त्याच दरम्यान त्यांनी माझी वहिनी, मनी प्लस, चार चौघी अशा मासिकातून इन्व्हेस्टमेंटविषयी लेखन केलं. तरुण भारत, गोवन वार्ता अशा वर्तमानपत्रात लेखनसुद्धा केलं. इतकं सगळं लिखाण करत असताना त्यांना शेअर मार्केटविषयी पुस्तक काढण्याची विचारणा होऊ लागली. त्यामुळेच त्यांनी मार्केट आणि मी, फ्युचर ऑप्शन्स आणि मी, मार्केटमध्ये व्यवहार करताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर केलेले उपाय, अनुभव यावर आधारित किस्से मार्केटचे अशी 3 पुस्तकं लिहिली. इतकंच काय तर शाळेतील मुलांसाठी त्यांनी सुलभ निबंध भाग 1 आणि सुलभ निबंध भाग 2 अशी सुद्धा पुस्तकं लिहिली आहेत. ही पाचही पुस्तकं ऑनलाईन उपलब्ध आहेत. सध्याचा त्यांचा दिनक्रम ऐकून मी आश्चर्यचकितच झाले. सकाळी 5 वाजता उठून घरातली सगळी कामं उरकून न्यूज पाहणं, नोट्स काढणं हे झालं की 8 वाजता त्या स्वतः व्हिडिओ शूट करतात आणि मग यूट्यूबला बरोबर 8:40ला तो रोज प्रसारित केला जातो.
मग मधल्या वेळेत त्या स्वतःचे intraday trading, short term, medium term, long term investment, future options असे बऱ्याच प्रकारचे ट्रेड्स करतात. त्यानंतर ब्लॉगचं लिखाण, पुन्हा पेपर वाचन, त्या दिवशी घडलेल्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घटना यांचा अभ्यास करून मग पुन्हा नोट्स काढणं आणि संध्याकाळच्या व्हिडिओची तयारी. तो संध्याकाळी 6 वाजता यूट्यूबला रोज प्रसारित होतो. ते झालं की मग रात्री Wall Street market America, Britain, Japan, आशियाई मार्केटचा त्या दिवशीचा अभ्यास आणि मग त्यानुसार डॉलर, पाऊंड करन्सीचा अभ्यास आणि त्यावर नोट्स, ज्याचा उपयोग दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉग आणि व्हिडिओसाठी त्या करतात. असा हा त्यांचा शेअरमयी दिनक्रम. आणि ते पण वय वर्ष 73ला. आणि शिवाय दर शनिवार आणि रविवार शेअर मार्केटचे क्लासेस. <laughs> वाटलं ना तुम्हाला पण आश्चर्य? त्यांच्या उत्साहाला दंडवत. मिरजेबद्दलच्या त्यांच्या आठवणी तशा पुसट आहेत, कारण मिरज सोडून आज 50 वर्ष उलटून गेली. तरीही त्यांना मिरजेतील वसंत व्याख्यानमाला विशेष आठवते. मिरजेतील वैद्यकीय ज्ञानाचं त्यांना कौतुक आहे आणि 20 वर्ष गायन क्लास घेत असल्यानं मिरजेतील गांधर्व महाविद्यालयाशी त्यांचा संपर्क असायचा. त्यांचं ठाणे इथलं घर हे गायन परीक्षांचं केंद्र असायचं. त्यामुळे असं मिरजेशी त्यांचं नातं आजही आहेच. आज यूट्यूबर, ब्लॉगर अशा भाग्यश्री आजी म्हणतात, तुम्हाला वाटतं की ही नवीन पिढी तंत्रज्ञान जास्त वापरते, त्यामुळे प्रेम, जिव्हाळा कमी होत चाललाय. पण खरं सांगू का, मला माझ्या कॉमेंट्समधून खूप प्रेम मिळालं. माझा चेहरा पडलेला दिसला की मला आवर्जून, आजी बरं वाटत नाही का, मी डॉक्टर आहे, माझा पत्ता देतो, दाखवायला या कधीही, असे सल्ले पण मिळतात. तेव्हा मन भरून येतं. ट्रोल तर मी कधीच नाही झाले. या वयात मी महिलांना, नवीन पिढीला शेअर मार्केटविषयी उत्तम मार्गदर्शन करू शकते, हेच माझ्यासाठी खूप आहे आणि हीच माझी देवपूजा आहे असं मी समजते. बाजारात कोथिंबीर, मिरच्या विकणारी बाईसुद्धा नक्की 5-50 रुपयांची गुंतवणूक करण्यास पात्र आहे आणि त्या स्तरापर्यंत शेअर इन्व्हेस्टमेंट या गोष्टी सुरू व्हाव्यात अशी त्यांची मनापासून इच्छा आहे.
शेअर मार्केटमध्ये लक्ष्मी आणि सरस्वती एकत्र नांदते असं म्हणणाऱ्या, ज्या स्वतः वक्तृत्व, लेखन, तर्कशास्त्र, गणित, संगीत शिक्षिका, शेअर मार्केट कन्सल्टंट, यशस्वी इन्व्हेस्टर अशा अष्टभुजा देवीचा अवतारच वाटतात, अशा चतुरस्र व्यक्तिमत्वाचा मिरज नगरीला सहवास लाभला हे आपलं अहोभाग्य. म्हणूनच समस्त मिरजकरांकडून सौ भाग्यश्री फाटक आजींना मानाचा मुजरा. मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील भाग 7वा आपण ऐकलात. सौ भाग्यश्री फाटक आजींवरचा हा भाग लिहिला होता डॉक्टर सौ सुमेधा रानडे यांनी आणि वाचक स्वर Suvarna Bodas यांचा होता.